पोलीस अधीक्षक कार्यालयातील वरिष्ठ लिपिकास लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली अटक. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात वरिष्ठ लिपिक पदावर असलेल्या लाचखोर लिपिकाने तक्रारदार सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षकाकडून मागील बिले काढून देण्याच्यासाठी 2000 रुपयांची लाच मागितली असता त्यास लाचेची रक्कम स्वीकारताना पोलीस अधीक्षक कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये तक्रारदाराने वरिष्ठ लिपिकाकडे आपली उर्वरित बिले काढून देण्याची मागणी केली. त्यानंतर तक्रारदाराकडे लाचखोर वरिष्ठ लिपिकाने 2000 रुपये लाच देण्याची मागणी केली आणि यासंदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे संबंधित तक्रारदाराने तक्रार केली असता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांसमोरच या लाचखोर लिपिकाने लाच स्वीकारताना त्यास रंगेहात अटक करण्यात आली असून धुळे शहर पोलीस ठाण्यात या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.